नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील जरा प्रकाश झोतात आलेले आहेत, कारण की त्यांनी कर्जमाफी या विषयावरून चक्रवाढ व्यसन शेतकरी कसं करतात याबद्दल विधान केलं, वादग्रस्त, त्यांच्यावर टीका व्हायला लागलेली. त्यांनी गणेश कारखाना आपल्या ताब्यात ज्या वेळेला ठेवला होता भागीदारीमध्ये, त्यावेळेला 9 कोटी रुपयांचं कर्ज काढलं होतं शेतकऱ्यांच्या नावाने आणि मग त्यांच्यावर चांगलं शेकलं. सर्वोच्च न्यायालयाने अगदी मार्च 2025 रोजी निकाल दिला, ज्याच्यामध्ये अप्रत्यक्षपणे राधाकृष्ण विखे यांचा उल्लेख केलेला आहे, त्यांच्यावर ठपका ठेवलेला आहे. मग दरम्यानच्या काळामध्ये निवडणूक झाली गणेश कारखान्याची आणि बाळासाहेब थोरात आणि कोल्हे यांनी युती करून विखे यांना धोबी पछाड दिला होता. हे सांगायचं कारण Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांनी केलेली टीका राधाकृष्ण विखे यांना भोवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा मुद्दा निघालेला आहे. आता राधाकृष्ण विखे म्हणजे राजकारणामध्ये ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी असं आपण सातत्याने करतोय आणि पिढीजातपणे आपण कसं करत आलेलो हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे, अशी चर्चा प्रवरा परिसरामध्ये आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. राधाकृष्ण विखे कदाचित हे विसरलेले आहेत की त्यांच्या विखे घराण्यामध्ये पहिल्यांदा केंद्रामध्ये मंत्रीपद मिळालं ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे. त्यांचे पिताश्री बाळासाहेब विखे पाटील पद्मश्री त्यांना केंद्रामध्ये अर्थ राज्यमंत्रीपद मिळालं होतं आणि ते शिवसेनेमुळं मिळालं होतं. याची जाणीव त्यांना आत्ता नाही, कारण की ते सरळ आहे. ते भारतीय जनता पार्टीचे खास बाण्याचे असे मंत्री झालेले आहेत. काँग्रेसी कवच त्यांनी झुगारून दिलेलं आहे. अर्थात ते सत्तेसाठी. काँग्रेसमध्ये असताना ते विरोधी पक्ष नेते होते, वेगवेगळ्या पदावर ते राहिले, कृषी मंत्री देखील अनेकदा होते आणि मग आता ते काय जलसंपदा मंत्री आहेत. म्हणजे मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी आपला संभाव्य मुख्यमंत्री पदाचा एक म्हणजे प्रतिस्पर्धी म्हणून राधाकृष्ण विखे यांना काय केलेलं आहे, जलसंपदा असं एक खातं तोडून दिलेलं आहे. त्या खात्याचे ते मंत्री आहेत. मराठा आरक्षणाच्या संदर्भात उपसमितीचं अध्यक्ष जरूर केलं, पण त्याच्यातून बऱ्याच गोष्टी साध्य करून घेतलेल्या आहेत त्यांनी. आता विखे हे विसरलेले आहेत की ज्या वेळेला प्रवरा कारखाना म्हणजे स्थापन झाला, विठ्ठलराव विखे पद्मविभूषण यांनी ज्यावेळेला तो स्थापन केला त्यावेळेला कारखान्याच्या उद्घाटनासाठी ती पहिली मोळी टाकण्यासाठी गव्हाणीमध्ये कोण आलं होतं, तर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आले होते आणि ते असं म्हणाले होते की मी आता इंग्रजांना सांगेन की बघा, माझा भारतामधला गोरगरीब शेतकरी एकत्र येतो आणि कशा प्रकारे उद्योग सुरू करतोय हे बघा, असं उदाहरण त्यांनी दिलं होतं. राधाकृष्ण विखे हे त्यांच्याच कारखान्याचा इतिहास विसरले की काय, अशी चर्चा श्रीरामपूर परिसरामध्ये सुरू आहे. कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान narendramodi यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी सन्मान मेळावा त्यांनी घेतला आणि अगदी अलीकडच्या काळामध्ये गेल्या महिन्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री केंद्रातले amitshah यांच्या उपस्थितीमध्ये रौप्य महोत्सव साजरा केला. दोन शिल्पाकृती म्हणजे पुतळे त्यांनी बसवले तिथं, आपले विठ्ठलराव विखे आणि बाळासाहेब विखे यांचे, हे सगळं झालं. आणि मग आता ज्या वेळेला बच्चू कडूंचं आंदोलन असो, मनोज जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासंबंधी जे मुद्दे उपस्थित केले ते असो, आणि कर्जमाफी आपण विधानसभा निवडणुकीमध्ये सांगितलं होतं 7-12 कोरा करू, परंतु ते काही केलं नाही. आणि मग आता 30 जून 2026 अशी तारीख देऊन टाकलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण काय बोलावं याचं भान विखे यांना राहिलं नाही. आणि मग ते काय म्हणाले की आता बघा की हे चक्रवाढ व्यसन जे आहे शेतकऱ्यांना लागलेलं, म्हणजे आधी सोसायटी काढायची, मग कर्ज काढायचं, पुन्हा ते माफ करून घ्यायचं, पुन्हा नवीन कर्ज काढायचं वगैरे वगैरे ते करतात असं ते बोलले. आणि त्याच्यामुळं Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांनी त्यांचा खरपूस समाचार घेतलेला आहे आणि एक प्रकारे आठवण करून दिलेली आहे की तुम्ही राजकारणामधले उपकार विसरत असाल, परंतु ते विसरा, कारण तुमचं ते राजकारणच आहे सत्तेचं. परंतु ज्या वेळेला कर्जमाफी, शेतकरी हे मुद्दे येतात तेव्हा कुठेतरी संवेदनशीलपणे बोला, हे असा मेसेज त्यांना द्यायचा होता. आणि म्हणून संजय राऊत यांनी आजारी असताना देखील रुग्णालयामधून जे काही तीर मारलेला विखे यांच्यावर, तर त्या संदर्भात त्यांनी गणेश कारखान्याचा विशेष करून उल्लेख केला. जो कारखाना भागीदारीमध्ये चालवायला घेतला होता त्याच्यावर शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढलं, ते 9 कोटी रुपयांचं, तो न्यायालयीन वाद झाला आणि राधाकृष्ण विखे आणि त्यांचे सुपुत्र माजी खासदार त्यांच्यावर देखील ते कोसळलं आणि निवडणुकीमध्ये त्यांना हार पत्करावी लागली होती. आणि तोच मुद्दा Uddhav Thackeray यांनी जालन्याच्या पत्रकार परिषदेमध्ये विचारला होता की तुम्ही हे काय कारखान्यासाठी कसं कर्ज माफ करून घेताय हे विसरले का, असं त्यांनी विचारलं होतं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.